Morning मित्रांनो, कशात सर्व बऱ्यात ना? बरेच राहायला पाहिजे. आज आम्ही चाललो आहे, सांगणार नाही तर तुम्ही बघा कुठे चाललो आहे ते. सांगितलं तर मग मजा नाही येणार. हे बघा कोण, बाबू, साहिल, अजून बाकी तयारी करतात आहे. तर चला भेटू नंतर, बाय. निघता निघता गेले दोन तास झाले, अजून यांच्या तयाऱ्या नाही झालेल्या, आता तयारा झाल्यात.
ए, माझी पिशवी काय केली? ए, सँडल येत नाही हो, पाय दुखते बघ.
तर आता आम्ही निघतोय. ते बघा, झाली तयारी सर्वांची.
ए, फॅन लाव, फॅन लाव, फॅन लाव.
चला तर आम्ही निघतो, पुढे असा कंटिन्यू बघत राहा, बाय. आलोय, हे बघा
चल.
बापा काजल.
काजल आले ते कुठले कपडे होते काय ते? हा, बोलते आई बोलते बघ बघते बघू दे बोलते.
मित्रांनो, आता आम्ही बसलो रिक्षात. आता पोहोचलो चंदन नाका सिग्नल जवळ आम्ही थांबले आणि बाकी त्या रिक्षामध्ये आहे आणि मी बसलोय पुढे. हे बघा, ड्रायव्हिंग शिकतोय, रिक्षा शिकायची आहे म्हणून पुढे बसलोय.
चलो रे सिग्नल पे.
नालासोपाऱ्यात कधी ट्रॅफिक आणि खड्डे हे कधी नाही होत. ट्रॅफिक, खड्डे. इकडे आहेत एक, इकडे बसलाय, या इकडे ही बागा, ही आमचा पिट्टू, ही बायको. मित्रांनो, आता आम्ही आलो मुंबई सेंट्रलला. हे बघा, तुम्ही बघू शकता किती दिसत पण आहे. हे बघा, चला आता आम्ही आता ब्रिज चढून उतरतो. आम्ही आलो. तर चला आता पुढे कंटिन्यू करा, बघत राहा. हे बघा, सर्व उतरलेले आहेत. चाललो आता चालत चालत मेन रोड वरती जातो. तिकडनं शेअरिंग रिक्षा नाही बस असेल तर बस पकडतो आणि बघू पोहोचलो आता मेन रोडवरती. हे आता हे चालतात बघा, हे बघा. तर आता आम्ही जातो, बस भेटतील बस पकडतो, नाहीतर मग शेअरिंग रिक्षा. ते ऑटो भेटत असतील नसतील तेवढं आम्हाला माहिती नाही. आम्ही फर्स्ट टाइम आले, पहिला आलेलो मी तेव्हा लहान होतो, तेव्हा लहान होतो तेवढा एवढा.
मी पण कधीच आलेली.
आता काय माहिती आता मुलं जात, आता बघू टॅक्सी वगैरे काय भेटते तर.
आता मुलं झालं
चला तर असंच पुढे बघत राहा. मित्रांनो, आता आम्ही बसले टॅक्सीत. हे बघा, चला तर असा बघत राहता, पुढे कंटिन्यू करा. हे बघा, इकडे आपला नालासोपारा वसई विरारसारख्या रिक्षा नसतात, इकडे टॅक्सी असतात, टॅक्सी. चला जसं पुढे कंटिन्यू करत राहता. बघा, राहता. आम्ही चौघजण इकडे या गाडीत आणि ते चौघजण दुसऱ्या गाडीमध्ये बसले. मुंबई फॉल्क्सवॅगन फॉल्क्सवॅगन. आम्ही पोहोचलो आता महालक्ष्मी मंदिराकडे.
काय?
हा लोढा अंबानी हाऊस.
मला ते असं आहे ते.
आता आम्ही चाललोय मंदिराकडे. पाठी आहेत, आम्ही पुढे पुढे चाललोय, बाकी पाठी येतातच पुढे बघा. आम्ही आता जातो चालत चालत, बाकी येतात पाठी आहे बघा. त्यात गर्दी आहे, गर्दी असेल तरी काय नाही. चला तर पुढे बघू. इकडे मी आलो ना लगभग बारा तेरा वर्ष झाली, तेरा वर्षानंतर आज आलोय. ते पण पहिला एकटा आलेलो मी, आणि आता बघा सर्व आज फॅमिली घेऊन आलो, सर्वांना घेऊन आलोय. तेव्हा मी आलेलो तेव्हा मी कंपनीत कामाला होतो, तेव्हा आलेलो, कंपनीत कामाला होतो. आता दोन पोरांचा बाप झालो तेव्हा आलोय. <laughs> लगभग किती वर्ष झाले त्याला, तेव्हा दहावीला होतो मी. आणि आता मी आलोय मंदिरात. हे बघा इकडे गर्दी भरपूर गर्दी आहे इकडे, भर गर्दी भरपूर आहे इकडे. हे बघा देवी महालक्ष्मी माता आहे बघा, ही गर्दी बघा, बघा मित्रांनो, महालक्ष्मी माता.
घेऊन निघाले, चपला वगैरे घातल्यात. आता कुठे जायचं? आता काय, आता कुठे जायचं आहे? हे बघा काही, आता जाऊया हाजी अली. चला, थकलाय, चालून चालून थकलाय, तर हापा लागलाय. सरळ चाल. हे बघा आता इकडे एकदम शांतता. आणि बघ हायब्रिड, ही गाडी बघा हायब्रिड. हे बघा हायब्रिड. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो हाजी अली दर्ग्यात. आणि हे बघा, फर्स्ट टाइम आलेत.
नाही नाही, आम्ही ना फर्स्ट टाइम आलो.
आणि हे बघा, हे नवीन बांधलंय. मी किती वर्ष तर इकडे समुद्रात, समुद्राच्या इकडं ते पुढे आहे. तर असाच बघत कंटिन्यू करत राहा. हे बघा, आणि आता हे भुयारी मार्ग पण बांधलेला आहे. हे बघा, असाच बघत राहा. आम्ही चाललोय. हा, असाच तुम्ही कंटिन्यू करा. आम्ही चाललोय आणि फुल प्रोटेक्शन मध्ये आहे. चालेल, चला तर पुढे बघू. बाय. तर मित्रांनो बघा, आम्ही आता पोहोचलोय दर्ग्याजवळ, हाजी अली सांगतात. आणि हा सिलिंग बघा, लिंकवे बघा. आणि ह्या इकडे आहेत, पाठून येतात. हे किती चेंज झालं, कितीतरी चेंज झालंय, कितीतरी चेंज झालं इकडे. लगभग नाही ना बारा तेरा वर्षानंतर मी आज आलोय. चला असंच कंटिन्यू बघत राहा तुम्ही. मित्रांनो, आम्ही आता टॅक्सी पकडले, आता इकडनं चाललो आम्ही. कुठे चालले आपण? गेटवे आहे. बघा, हे बसले बसले हे बघा,
दादा, ओ दादा, टनल से निकालू और सीधा रीगल थिएटर के पास में छोड़.
आता आम्ही निघाले. सीट बेल्ट वगैरे लावलाय, फुल सेफ्टी. हे बघा, हे आहे हाजी अली.
हा बघा अँटेलिया हाऊस, अंबानीचा घर. हा रेमंड,
ब्लैक वाले के पीछे वाला है.
हा मालूम आहे. हा रेमंड, रेमंड जो रेमंड आहे आणि आतमध्ये दिसतोय अंबानी हाऊस. तुला तुम्हाला पुढून दिसेल, पुढून दाखवतो प्रॉपर. हा बघा अंबानी हाऊस.
आएगा आएगा, ये आया.
आता आपण हे बघा फुल अजून पुढे कंटिन्यू करत राहता. हा आपण जाऊ टनलमधून. प्रॉपर चार किलोमीटर आहे असे अंकल सांगतात आपल्याला. आता आपण टनलमध्ये घुसलोय. तर टनल बघा चार किलोमीटर. तर पुढे कंटिन्यू करत राहा, पुढे बघत राहा तुम्ही, तुम्हाला दाखवत राहील. अजून पुढे पुढे दोन लेन मध्ये रस्ता आहे.
और ना दुबई जैसा सीन.
फुल दुबई, असं वाटतं दुबईला आलो.
एक दिन टैक्सी वाला ही
मित्रांनो वाटतं ना फुल दुबई सीन. हे बघा. तर चला आपण पुढे आता बघत राहा तुम्ही. बाय. आता आपण टनल मधून बाहेर निघू. हे बघा आपण बाहेर निघालो ना टनल मधून.
सामने वानखेड़े.
समोर आहे तो वानखेडे आहे, इकडनं दिसणार नाही. नंतर आपण मरीन ड्राईव्ह.
और मौसम नहीं सही है ना, इसकी वजह से ना.
बारिश ने तो हाहाकार मचा के रखा है मित्रांनो. इकडे मरीन ड्राईव्ह
वो देखो एअर इंडिया ट्राइडन.
हे बघा, पुढे पुढे इंडिया, इकडे वानखेडे. मग ओ बेसिक पाऊस चालू झालाय मित्रांनो, बारीक बारीक पाऊस लागलाय. आणि आम्ही नाही छत्री आणले नाही रेनकोट आणलाय. ते बघू आता पाऊस आलेला आहे.
थोड़ा कांच का था.
इंडिया Thar, my favourite car, Thar four by four बोलते, फुल व्हाईट अँड व्हाईट. बघा एअर इंडिया नाव दिसते, इंडिया एअर इंडिया समोर लिहिलंय.
एस बी आई का main branch.
L I C R Bharatiya Ayurvigyan.
उधर विधान भवन है, देखो उधर
हा इकडे विधान भवन पण तुम्हाला दिसत नसेल.
ये मंत्री लोग के बंगले.
हे सर्व मंत्री संत्री मंत्री. हा बघा विधान भवन दिसला.
विधान भवन उधर है, वो देखो.
हा दिस
ये है मंत्रालय.
हा आहे मंत्रालय बघा, तुम्हाला दाखवतो मी. ओ आपल्या देशाची शान
अपना देशाची
तुम्हाला दाखवतो. बघा आपल्या देशाची शान
मंत्रालय.
आहे आहे मंत्रालय.
ओ काका, तुमची दरवाजा खुला है क्या?
मित्रांनो आता आम्ही पोहोचलो गेटवे, गेटवे ऑफ इंडिया. बघा ओबेरॉय हॉटेल, ताज हॉटेल. तुम्हाला पुढून दाखवतो मी, इकडनं व्ह्यू बरोबर येणार नाही, तुम्हाला पुढून दाखवतो मी. हे बघा हा आहे ताज हॉटेल, हा आहे ओबेरॉय हॉटेल. बघ तो ताज, हा ओबेरॉय आणि हा आहे गेटवे ऑफ इंडिया. इथे आहे नेव्ही डॉकयार्ड, इथे सर्व नेव्हीवाल्यांची बोटी बघा. पाऊस पडलाय तरी हे बघा इकडे माणसं जास्त पब्लिक. आणि हा आहे ताज हॉटेल आणि हा आहे ओबेरॉय.
पाऊस जोरदार आहे. Gateway of India. पाऊस पडतोय तरी माणसं जास्त आहे तिकडे. आणि आम्ही आले इकडे, तुम्हाला दाखवतो बघा. इकडे बघा. आता आम्ही आता आम्ही बस बसमध्ये, एसी बसमध्ये. बघा, पाऊस पडतोय तरी एसी बस, एसी बस. पाऊस पडतोय आणि आम्ही सर्वजण बसले एसी बसमध्ये. पाऊस पडतोय तरी. आता ना आलो नाला सोपाराला.
स्टेशनला आता पोहोचणार आम्ही.
आता आम्ही चाललो घरी. चला तर घरी जाऊन भेटूया. बाय.
बाय.
नो, आम्ही आणलाय थंड. थंड कुठे आहे? ठेवलाय लपून. हे बघा, थंड आणलाय. प्राची पाहुणे आले आमच्याकडे. हिला तर बघितलं रे. ही प्राची, या दोन, इकडे साहिल, इकडे बाबू जेवा लागला. चला तर भेटू.
मी इथं होतो.
चला तर व्हिडिओ मी इथेच एंड करतो आणि व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.